गेल्या 9 महिन्यांपासून अंतराळात अडकलेले सुनीता विलियम्स आणि त्यांचे साथीदार बुच विल्मोर पृथ्वीवर परतणार आहेत. 18 मार्च रोजी ते स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानाद्वारे पृथ्वीवर परतणार आहेत. जूनमध्ये अवघ्या 8 दिवसांच्या मिशनसाठी गेलेल्या सुनीता विल्यम्स तिथेच 9 महिने अडकून पडल्या. ISS वर 9 महिने घालवल्यानंतर नासा त्यांना या दीर्घ मोहिमेसाठी काही अतिरिक्त पैसे देणार का, अशा चर्चांना उधाण आलं. नासामधील अंतराळवीर हे सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांच्यासाठी वेगळा ओव्हरटाईम पेमेंट असं निश्चित नाही. त्यांचा पगार GS 15 पे ग्रेड अंतर्गत येतो, जो अमेरिकेतील वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना दिला जातो. त्यानुसार सुनीता विल्यम्सना त्यांच्या 9 महिन्यांच्या दीर्घ मिशनसाठी अंदाजे 81 लाख ते 1 कोटी रुपये पगार मिळणार आहे. पण इतका वेळ अंतराळात राहिल्याच्या बदल्यात त्यांना काही मोठा बोनस मिळेल असं वाटत असेल तर हा गैरसमज आहे. असं काहीही होणार नाही. नासा अंतराळवीरांना दिवसाला फक्त 337 रुपये असा अतिरिक्त भत्ता देतं. त्यामुळे या मिशनच्या संपूर्ण 287 दिवसांचे मिळून त्यांना फक्त 1 लाख रुपये एकूण अतिरिक्त पेमेंट मिळेल. इतके महिने अंतराळात राहून आणि जोखीम पत्करूनही त्यांना एवढेच पैसे मिळतील हे जाणून कोणालाही आश्चर्य वाटेल.